आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शेतकऱ्यांकडून थेट कांदा खरेदी करा, राज्याच्या मंत्र्यांची केंद्राकडे ठोस मागणी. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. नाशिक. महाराष्ट्रातील शेतकरी मोठ्या प्रमाणावर कांदा पिकाचे उत्पन्न घेतात. केंद्र शासनाने या शेतकऱ्यांकडून थेट कांदा खरेदी करावी अशी मागणी राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आज केंद्रीय अन्न व ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांच्यासोबत झालेल्या बैठकीत केली. ही मागणी मान्य झाल्यास राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. केंद्र सरकारने थेट शेतकऱ्यांकडून कांदा खरेदी करावी अशी मागणी राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी राज्य सरकारकडे केली होती. त्या अनुषंगाने आज पणन मंत्री जयकुमार रावल आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्राच्या शिष्टमंडळाची केंद्रीय अन्न व ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांच्यासोबत बैठक झाली. देशातील एकूण कांदा उत्पादनात पंचावन्न टक्के वाटा उचलणाऱ्या महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर आणि सांगली जिल्ह्यांना मे दोन हजार मधील मे दोन हजार पंचवीस मधील अनियमित पावसामुळे जबरदस्त फटका बसलाय. कांद्याच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही वसूल करणे कठीण झाले. या पार्श्वभूमीवर राज्याचे कृषीमंत्री श्री कोकाटे आणि पणन मंत्री श्री रावल यांनी आज केंद्रीय अन्न व ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांची भेट घेतली. यावेळी झालेल्या बैठकीत राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघ नाफेड आणि राष्ट्रीय सहकारी ग्राहक महासंघ एन सी सी एफ यांनी थेट शेतकऱ्यांकडून बाजार समितीतून लिलाव पद्धतीने कांदा खरेदी करावा, मध्यस्थांची भूमिका कमी करावी, दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये सहा लाख मेट्रिक टन कांदा थेट शेतकऱ्यांकडून खरेदी करून डीबीटी प्रणालीद्वारे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावेत. ही खरेदी प्रक्रिया पारदर्शकरित्या व्हावी यासाठी स्वतंत्र लेखापरीक्षक पथकाची नेमणूक करावी. यासह किरकोळ बाजारात कांद्याचा दर चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलोपर्यंत गेला तरच निर्यात शुल्क लावावे, जेणेकरून आंतरराष्ट्रीय बाजारात स्पर्धात्मक दर मिळू शकेल. या प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहेत. या मागण्या मान्य झाल्यास ग्राहकांनाही वाजवी दरात कांदा उपलब्ध होईल असा विश्वास दोन्ही मंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.